Nagpur मध्ये देखील मोठ्या जल्लोषामध्ये Nagpur च्या राजाचं आगमन होतंय. त्यासोबतच नाशिकमध्ये देखील ढोल ताशांच्या गजरात गणराजाची प्रतिष्ठापना केली जाते आणि या दोन्ही ठिकाणून अधिक माहिती देण्यासाठी Nagpur हून आमचे प्रतिनिधी Rajat Vasishth आपल्यासोबत आहेत, तर नाशिकवरून Sagar Vaidya आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला Nagpur ला जाऊयात. रजत, एकंदरीतच काय वातावरण पाहायला मिळतंय?
दीपक, मोठ्या उत्साहामध्ये आज Nagpur आत गणरायांचं आगमन होत आहे. वातावरण जो आहे तो आल्हाददायक आहे आणि Nagpur मध्ये सर्वत्र गणेश मंडळांमध्ये सर्वसाधारणपणे एक हजार पेक्षा जास्त सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी यंदा गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे. आणि सध्या मी Nagpur च्या राजाच्या मंडपामध्ये आहे. या ठिकाणी Nagpur च्या राजाची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि सध्या पूजा या ठिकाणी सुरू आहे आणि एक मोठा उत्साह जो आहे तो संपूर्ण Nagpur मध्ये पाहायला मिळत आहे. पुढचे जे दहा दिवस आहे मनोभावे जे नागपूरकर आहेत ते गणपतीची पूजा करणार आहे आणि हे जे Nagpur च्या राजाचा जो मंडप आहे हे नागपूरकरांनी पूर्ण दहा दिवस फुलून उठतो. हजारोंच्या संख्येने भाविक या ठिकाणी येतात आणि अशी एक मान्यता आहे की Nagpur च्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर लोकांची मनोकामना पूर्ण होते. त्यामुळे या मूर्तीवर नागपूरकरांची मोठी श्रद्धा आहे आणि आता काही मिनिटांपूर्वीच मनोभावे Nagpur च्या राजाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे आणि सध्या आरती या ठिकाणी सुरू आहे. दीपक,
निश्चितच रजत, तू राहाच आपल्यासोबत. आपण नाशिकला जाऊयात. आमचे प्रतिनिधी Sagar Vaidya आपल्यासोबत आहेत. सागर, आपण बघितलं की नाशिककडनं नेहमीच एक पर्यावरण पूरक असा संदेश गणेशोत्सवाच्या माध्यमातून देण्यात येतोय. एकंदरीतच यावर्षी पर्यावरण पूरक आणि सोबतच नाशिकमध्ये कसा उत्साह पाहायला मिळतोय?
दीपक, खरं तर Nashik ही रामभूमी मानली जाते, कुंभनगरी मानली जाते, परंतु आज सकाळपासून संपूर्ण नाशिककर जे आहेत लाखो हे बाप्पांच्या भक्तिरसामध्ये न्हावून निघालेले आहेत. खरं तर अकरा ठिकाणी जवळजवळ मोठे गणपती मूर्त्यांचे बाजार लागलेले आहेत Nashik शहरात आणि या सर्व बाजारांमध्ये मैदानांवर आज सकाळपासून यात्रेचं स्वरूप आलेलं आहे. आता मी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर आहे, जिथे शेकडो गणपती मूर्त्यांचे स्टॉल्स आहेत आणि इथे सुद्धा आज सकाळी सहा वाजेपासून लोकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळतेय.
हम्म हम्म
पूजेचे साहित्य असेल, सजावटीचं साहित्य, गणपतीच्या मूर्त्यांची दुकानं ही सगळी सजून गेलेली आहे, गर्दीनं फुलून गेलेले आहेत. अगदी आबालवृद्ध पारंपरिक वेश परिधान करून जे आहेत ते गणपती बाप्पांचा जय जयकार करत इथे सकाळपासून जथ्थ्या जथ्थ्याने येत आहेत आणि आपापल्या आवडत्या गणरायाला वेगवेगळ्या रूपातले वेगवेगळ्या ढंगातले जे गणेश मूर्ती त्यांनी घेतलेल्या आहेत त्या घेऊन जात आहेत इथून.
हम्म
आणि इतकंच नाही तर या सगळ्यांच्या आनंदाला अजून एक वेगळी किनार आहे, कारण ढोल ताशांच्या गजरात ज्यावेळेस इथून बाप्पा निघतायत त्यावेळेस नाशिककरांचा जो आनंद आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो उत्साह आहे तो वाखाणण्यासारखा आहे.
हम्म
त्याच्यामुळे येणारे दहा दिवस जे आहेत ते नाशिककर गणपतीच्या भक्तिरसात न्हावून निघतील. आणि जसं तू म्हटला की शाडू मातीच्या मातीच्या मूर्त्यांचं यंदा प्रमाण नाशिकमध्ये वाढलेलं पाहायला मिळतंय, कारण साधारणतः दोन लाख घरगुती गणपती आणि एक हजारापेक्षा अधिक सार्वजनिक गणेश मूर्ती नाशिकमध्ये बसवल्या जातात.
हम्म हम्म
आणि यंदा गणेश मूर्ती विक्रेत्यांचं असं म्हणणं आहे की लोकांकडून शाडूच्या मातीच्या मूर्तींची मागणी जी आहे ती वाढलेली आहे.
हम्म, हम्म.
दीपक.
निश्चितच सागर, धन्यवाद तू दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. Nagpur वरून देखील आमचे प्रतिनिधी Rajat Vasishth होते. तुम्ही दोघं सुद्धा हा जो भक्तिरस आहे तो असाच आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास तुमच्या दोघांचे पुन्हा एकदा धन्यवाद.